प्रभात मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला मंडळी, आत्ताच उठलो आहे. आज आहे रविवार, आज काय कामं नाहीत, बसलो असा. आणि इकडे मंडळी कोरा चहा, पण आज त्यात कॉम्बिनेशन वेगळं आहे थोडंसं. हे बघा, सुक पोहे टाकलेत आपले. पोहे टाकतो ना आपण चहामध्ये, तुम्ही खाता ना असे पोहे टाकून, तर ते मस्त की टाकलेले आहेत पोहे. चला या चहा पोहे खायला. मुरड्यात चिकन घ्यायला. आज रविवार आहे ना. दक्ष पण आला आहे महाबळेश्वरवरनं. हे मुरडा स्टॉप तुमचा. इथे चक्की आहे बाजूला, सगळ्या चक्की, तलाठी ऑफिस. लोक स्टॉपला STसाठी उभे आहेत. इकडे आज चिकन बनवलं, गट्टू जेवायला बसलाय. चला या, चिकन भाकरी भात. तर चला या मंडळी जेवायला. आज मंडळी भरपूर गरम होते, भरपूर म्हणजे भरपूर. बाहेर बसलोय, ऊन पण कडक आहे. जेवलो सकाळपासून ॲक्च्युली पाऊस नाही अजिबात. काल असं वाटलं ज्याला हा पाऊस मस्त लागतोय, छान एन्जॉय करू, आज पण कुठेतरी जाऊ, पण कडक ऊन पडलं, एकदम कडक. बाप रे बाप. हा, बसलोय, कंटाळा आलाय. घरात पण गरम होत आहे. दिवसभर नव्हता, पण आत्ता थेंब थेंब पडायला लागलाय.
मग तुझ्या बी जात आहेत ना.
गोल गोल करतात पोरं.
आता गोल आहे, आता.
अरे त्या कुंपराला जोरात नको मारू रे.
गोल आहे. तीन गोल, तीन गोल.
आई ढगाले आकाशात.
गोल. ए, ए, आउटसाइड कसला? आउटसाइड. ए, चिडचिड करतो. मगाशी पण इथं आलेला आउटसाइड.
पुन्हा कॅन्डल लाईट डिनर करण्याची वेळ आलेली आहे. परवा पण अशीच वेळ आली होती ना तनू? <laughs> पण तेव्हा लाईट रात्री 1 वाजता आली. आज किती वाजता येते काय माहिती.
आज 4.
आणि आज तर गरम पण भयंकर होत आहे.
ओ बाबा, आज 4 वाजता यायला पाहिजे, म्हणजे मजा येते पाहिजे. No tension.
बघू, let's say कधी येते लाईट.
लाईट आल्यावर लगेच कळवा ना बाबा. लाईट आल्यावर लगेच कळवा.
तर मंडळी, आता दोनदा लाईट गेली होती. झालं आमचं जेवण, जेवताना जेवल्यानंतर आली लाईट आणि आता परत गेली होती, काय माहिती. अरे अरे. आणि आता मंडळी, आज दिवसभर तर पाऊस नाही पडला, गरम मात्र भयंकर व्हायला लागला. थोडा पाऊस गेला की लगेच गरम होत आहे. हां, आणि मंडळी, आजच्या आनंदाची बातमी म्हणजे मंडळी, आज आपले चांगले सबस्क्रायबर वाढले, चांगला प्रतिसाद दिला आज. असे वाढले ना की मला खूप आनंद होतो. जवळजवळ 14 सबस्क्रायबर वाढले आणि आपल्या सगळ्यांचं खूप खूप हार्दिक स्वागत आपल्या सबस्क्रायबर परिवारात. असेच गावाकडचे व्हिडिओ आता तुम्हाला येत राहत आहेत, बघा, आनंद करा, एन्जॉय करा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night. आणि हो, आपल्या सर्वांना उद्या ईद आहे, तर आपल्या सबस्क्रायबरपैकी कोणी मुस्लिम बांधव असतील तर आपल्या सर्वांना खूप खूप ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत bye bye, tata, good night, शुभरात्री.